नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक अशी डिश जी प्रत्येकाच्या मनात घर करून जाते, ती म्हणजे आपली खास अंडा करी. रोजच्या साध्या अंडा करीपेक्षा ही रेसिपी थोडी वेगळी, थोडी खास आहे. याचा रंग, चव आणि टेक्स्चर इतका जबरदस्त असतो की तुम्ही एकदा खाल तर बोट चाटत राहाल याची खात्री आहे. तर चला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण घेतलेले आहेत लसूण, धणे, कांदा, काजू आणि खोबरं आणि अद्रक घेतलेली आहे ह्याच्यामध्ये आपण. तर हे आपलं वाटणाचं सारण होणार आहे. तर ह्याला आपण पहिला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे आपण ह्याचं पेस्ट तयार करणार आहे. बेसिकली हा आपला बेस असणार आहे अंडा करीचा. आणि त्याचबरोबर हे पण बॉईल करून घेतलेले अंडे आहेत आणि त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर आणि आपण घेतलेला आहे कढीपत्ता, that is curry leaves. तर हे इन्ग्रेडियंट्स आपले मसाल्यांमध्ये ॲड होणार आहेत. आणि इकडे घेतलेले आहे आपण हळद, मीठ घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, मोठी इलायची घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा फ्राय करून घ्यायचा, मसाले हे सगळे फ्राय करून घ्यायचे आहे, काजू, खोबरं हे सर्व आपण फ्राय करून घ्यायचं आहे, धने, जिरे हे सगळे आपण मस्तपैकी ना फ्राय करून घ्यायचं. ह्यासाठी आपले 3 ते 4 मिनटं जाणार आहेत. तर हे वाटण पहिलं आपण सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटोज पण तुम्ही बघत आहात, काजू आहे, त्याचबरोबर खोबरं आहे, धने आहेत आणि त्याच्यानंतर आपण अंडी पण फ्राय करून घेणार आहोत. काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये फक्त आपण लाल मिरची टाकलेली आहे आणि हळद टाकलेली आहे. ते फक्त 2 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. मस्त असं खमंग सुगंध सुटलेला आहे, दिसायला भरपूर छान वाटत आहे. आणि ही आपण सुरुवात केलेली आहे. 2 चमचे तेलामध्ये आपण टाकलेलं आहे मोठी इलायची, त्याचबरोबर करी लीव्स टाकलेले आहे आणि दालचिनी ॲड केलेली आहे जिरेबरोबर. तर चांगला तडका होऊ द्यायचा, हा चांगला बॉईल येऊ द्यायचा आहे. सुरुवातीला मी व्हिडिओ घेतला नाही कारण की त्याचा तडक्याचा जो शेंतोडे उडतात ते बस भरपूर मोठे उडतात, तर त्यासाठी मी सुरुवातीला व्हिडिओ कव्हर नाही केला. तर आपण 2 चमचे तेलामध्ये आपले खडे मसाले टाकलेले आहेत, जिरे, आपली दालचिनी आणि मोठी इलायची. थोडा फ्राय होऊ दिल्यावरती आपण याच्यामध्ये आपला वाटणचा मसाला ॲड करून घ्यायचा आहे. वाटणच्या मसाल्यानंतर आपण इकडे टाकलेला आहे आपला कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला टाकल्यावरती इथे आपण हळद ॲड केलेली आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा. <coughs> त्याचबरोबर आपण मीठ पण ॲड केलेलं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे इकडे घेतलेले आहे लाल मिरची पावडर. हा मसाला चांगला आता खमंग फ्राय करून घ्यायचा. कोणाकोणाला इथे अंडा करी आवडते त्यांनी जरूर कमेंट करा. अंडा करी ही कशाबरोबर जाते, राईस असो, भाकरी असो किंवा भात असो. हे इन्ग्रेडियंट्स आता आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत.
आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. तर ही करी आपण नुसती बॉईल करून घेतलेली आहे आणि आता अंडी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. 5 मिनिटासाठी करी पाणी टाकून 2 कप पाणी टाकलेलं आहे, ते बॉईल करून घेतले आणि त्याच्यानंतर 5 मिनिटांनी अंडी ॲड केलेली आहे या बॉईल पाण्यामध्ये. आता जास्त काही वेळ लागणार नाही आहे, ऑलमोस्ट झालेली आहे ही अंडा करी. आपण अंडी येथे टाकलेली आहेत. या अंडा करीमध्ये ग्लेज आलेला आहे, मस्त अशी झणझणीत दिसत आहे कलरला आणि खायलाही तेवढी टेस्टीच असणार आहे. तर जरुरी डिश तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये Mumbaikar Aai चॅनलवरती रिप्लाय करायला विसरू नका. Please support Mumbaikar Aai channel, like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा बॉईल आलेला आहे, मस्त कट आलेला आहे आपल्या अंडा करीला. राईस बरोबर तर एकदम भन्नाट जाते ही डिश आणि लंच आणि डिनरसाठी एक स्पेशल म्हणजे एक मस्त ऑप्शन आहे. तर ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ऑलमोस्ट लाईक 5 ते 10 मिनटं लागतात ही डिश होण्यासाठी. रेडी झालेलं आहे. हाय फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. बॉईल सुटलेला आहे. आता हिला साईडला आपण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यावरती कोथिंबीर ॲड केलेली आहे. मस्त अशी तर्री आलेली आहे, मसाला चांगला फ्राय झालेला आहे, कोथिंबीर दिसत आहे, कढीपत्ता दिसत आहे आणि अंडी तुम्ही बघत आहात. आपण अंडीला काप दिलेला आहे, त्याच्यामध्ये तो मसाला जो आहे आणि तो रस्सा आहे तो आत गेलेला आहे आणि अंडी चांगली मस्तपैकी ना हे झालेली आहे, फ्राय झालेली आहे, शिजून निघालेली आहे. तो मसाला चांगला आतमध्ये गेलेला आहे आणि खाण्याची चवच वेगळी होणार आहे. तर जरूर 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 तुमच्या तोंडाला आता मला माहिती आहे की नक्कीच पाणी सुटणार आहे. तर जरूर ही डिश तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून तुम्ही तुमच्या सोशल मीडिया हँडलवरती पण शेअर करू शकता, ज्यामुळे आपल्या व्हिडिओची रीच वाढेल. प्लीज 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 सपोर्ट करा आपल्या Mumbaikar Aai चॅनलला. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.